अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, shreeswamisamarth. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. येत्या पंचवीस जूनला वार mangalwar आणि या दिवशी आलेली आहे अंगारक संकष्टी chaturthi. ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील chaturthi तिथीला sankashti chaturthi साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात ही अंगारकी संकष्टी chaturthi आहे. अंगारकीला व्रत उपवास करून विघ्नहर्त्या गणेशाची पूजा केली जाते. दर महिन्याला संकष्ट chaturthi व्रत असते आणि या दिवशी गणेशासोबतच चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. बघा, या दिवशी जर आपण संपूर्ण दिवस व्रत केलं आणि चंद्राची पूजा जर केली नाही तर हे व्रत जे आहे तर ते अपूर्ण राहते. या व्रताचा आपल्याला कुठलाही फळ जे आहे तर ते प्राप्त होत नाही. अंगारकी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चंद्रोदय हा उशिरा होतो, त्यामुळे उपवास करणाऱ्यांना चंद्र उगवण्याची खूप वाट पाहावी लागते. परंतु आपल्याला या दिवशी सर्वांनाच हे व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी आपण या दिवशी अंगारकी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. असं म्हटलं जातं की जर आपण अंगारकी चतुर्थीचं व्रत केलं तर वर्षामध्ये येणाऱ्या सर्व संकष्टी चतुर्थीचं व्रताचं जे फळ आहे तर ते आपल्याला मिळत असतं. ही chaturthi खूप महत्त्वाची मानली जाते. ज्या स्त्रियांना, पुरुषांना प्रत्येक महिन्यामध्ये जी संकष्टी chaturthi येते या चतुर्थ व्रत करायला सुरुवात करायची असेल तर तुम्ही नक्कीच या अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून तुम्ही नक्की सुरुवात करू शकता. अशा या अंगारक संकष्टी चतुर्थीचा जो प्रारंभ आहे तर तो पंचवीस जून रोजी पहाटे एक वाजून तेवीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि ही तिथी पंचवीस जून रात्री अकरा वाजेपर्यंत असणार आहे. आणि उदय तिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत जे आहे तर ते आपल्याला पंचवीस जून रोजी म्हणजेच मंगळवारी पाळायचे आहेत. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. या दिवशी आपण अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत आपण सर्वजण व्रत करणार आहे आणि म्हणूनच आपल्याला हे व्रत करत असताना काही पदार्थ जे आहेत तर ते पूर्णपणे टाळायचे आहेत. हे पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला अजिबात खायचे नाही. त्याचबरोबर या दिवशी तुम्ही व्रत नाही केला, उपवास नाही केला तरीही चालेल, परंतु चुकूनही आपल्याला या दोन पदार्थांचं, या दोन भाज्यांचं सेवन जे आहे तर ते आपल्या घरामध्ये अजिबात करायचं नाही. जर तुम्ही कळत नाकळत जर या दोन पदार्थांचं, या भाज्यांचं जर तुम्ही सेवन केलं तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि तुमच्या मागे संकट, विघ्न, अडचणी या येऊ लागेल आणि बाप्पांची अवकृपा तुमच्यावरती प्राप्त होईल. म्हणून असे कोणते पदार्थ आहेत, कोणत्या भाज्या आहेत हे आपल्या दिवशी खायचे नाहीत, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर पहा, या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर ना आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना तुम्हाला बघा तुपाने अभिषेक करणं शक्य झालं तर आवर्जून तुपानेच अभिषेक करा, नाही शक्य झालं तर तुम्ही पाण्याने देखील हा अभिषेक करू शकता. यानंतर बाप्पांना पिवळे वस्त्र किंवा लाल वस्त्र तुम्हाला घालायचे आहे तुमच्याकडे असेल तर. तसेच लाल फूल त्यांना अर्पण करायचं आहे, जसे की जास्वंदाचं फूल त्यांना हे अतिशय प्रिय आहेत. यासोबतच तुम्हाला बाप्पांना प्रिय असणाऱ्या दुर्वा देखील अर्पण करायच्या आहेत. ही सेवा जी आहे तर ती आपल्याला या दिवशी आवर्जून करायची आहेत आणि व्रत देखील आपल्याला दिवशी करायचं आहे. आता या दिवशी आपल्याला कोणते पदार्थ, कोणत्या भाज्या ज्या आहेत तर त्या पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत ते पाहूया. तर बघा, चतुर्थीच्या दिवशी मग ती अंगारकी संकट chaturthi असो किंवा प्रत्येक महिन्यामध्ये येणारी संकट chaturthi असो, तर या चतुर्थीच्या दिवशी आपल्याला कधीही बघा तुम्ही व्रत करत असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला या भाज्या हे पदार्थ या दिवशी आपल्याला टाळायचे आहेत. या दिवशी बघा आपल्याला कधीही जे जमिनीमध्ये उगवणाऱ्या भाज्या असतात जसे की कांदा असेल, लसूण असेल, मुळा असेल किंवा गाजर असेल किंवा इतर कुठलं फळ जे असेल ते जमिनीमध्ये उगवतं तर ते या दिवशी पूर्णपणे वर्ज्य मानलं जातं. या दिवशी या भाज्या असेल किंवा फळे असेल तर हे पूर्णपणे आपल्याला टाळायचं आहे, चुकूनही याचं सेवन जे आहे तर ते आपल्याला करायचं नाही. तसेच या दिवशी आपण व्रत करणार आहे आणि हे व्रत करत असताना आप-, आपण अनेक प्रकारचे जे पदार्थ आहेत तर ते खात असतो, फळे जे आहेत तर ती सुद्धा आपण खात असतो. परंतु चतुर्थीच्या दिवशी जे फणस असतं तर हे फणस जे आहे तर ते खाल्लं जात नाही. यामुळे आपल्याला या फणसाचं सेवन जे आहे तर ते चुकूनही करायचं नाही. जरी तुम्ही व्रत केलं किंवा नाही केलं तरीही तुम्हाला फणसाचं सेवन या दिवशी करायचं नाही. तसेच या दिवशी आपल्याला जे सोयाबीन तेल असतं किंवा सूर्यफुलाचं जे तेल असतं तर या तेलामधले बनवलेले पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला या दिवशी चुकूनही सेवन करायचे नाहीत. यामुळे तुमचं व्रत जे आहे तर ते अपूर्ण राहू शकतं, व्रताचं फळ तुम्हाला मिळणार नाही. त्याचबरोबर या दिवशी बघा आपण गोडाचे पदार्थ खात असतो, म्हणजे या दिवशी आपण जेव्हा व्रत करतो तर व्रतामध्ये सर्व गोड पदार्थ जे आहेत तर ती खाल्ली जातात. म्हणजे आपण जे खिचडी साबुदाणा खातो तर तो सुद्धा गोड खाल्ला जातो. या दिवशी तिखट जे आहे तर ते खाल्लं जात नाही. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण जे मीठ वापरतो तर त्यामध्ये काळं मीठ जे आहे तर ते अजिबात वापरायचं नाही. तुम्ही या व्रतामध्ये जे पदार्थ बनवणार आहे तर त्यामुळे तुम्ही सैंधव मिठाचा वापर करू शकता किंवा तुम्ही समुद्री मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु चुकूनही काळ्या मिठाचा वापर करायचा नाही. आणि तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी तुम्हाला गोडच पदार्थ जे आहेत तर ते जास्तीत जास्त खाण्याचे प्रयत्न जे आहेत तर ते करायचे आहे. तसेच या दिवशी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी आहे तर ती आवर्जून टाळायची आहे, ती म्हणजे बाप्पांना आपण जो नैवेद्य ठेवणार आहे, मोदक असो लाडू असो, तर त्यावरती तुळशीपत्राचा वापर आपल्याला अजिबात करायचा नाही. बाप्पांना तुळशीपत्र जे आहे तर ते अर्पण केलं जात नाही.
यामुळे बाप्पांची अवकृपा आपल्यावरती होत असते, बाप्पा आपल्यावरती क्रोधित होत असतात. यामुळे चुकूनही तुम्हाला तुळशीचं पान जे आहे तर ते बाप्पांना अर्पण करायचं नाहीत आणि तुम्ही सुद्धा या दिवशी तुळशीचं पान जे आहे तर ते सेवन करायचं नाही. व्रत असो किंवा नसो, बघा या दिवशी तुळशीचं पान जे आहे तर ते तुम्हाला अजिबात खायचं नाही. आणि त्याचबरोबर बघा या दिवशी आपण व्रत करणार आहे. हे व्रत आपण संपूर्ण दिवस करत असतो आणि संध्याकाळी चंद्रोदय झाल्यानंतरनं आपण चंद्रदेवाची पूजा करून हे व्रत सोडत असतो. म्हणून आपल्या दिवशी चंद्र हा उशिरा निघणार आहे आणि उशिरा चंद्र हा निघाल्यामुळे आपल्याला चंद्राची पूजा करूनच हे व्रत सोडायचं आहे. जर तुम्ही या संपूर्ण दिवस व्रत केलं आणि चंद्राची पूजा न करतात हे व्रत जर तुम्ही सोडून दिलं तर या व्रतात तुम्हाला कुठलंच फळ मिळ-, मिळणार नाही, कुठलीही तुमची इच्छा जी आहे तर ती पूर्ण होणार नाही. बघा असं म्हणतात की जर आपण या चतुर्थ व्रत जर केलं आणि संकल्प जर करून हे व्रत जर केलं तर आपली कितीही कठीण इच्छा जी आहे तर ती बाप्पांच्या कृपेने शंभर टक्के पूर्ण होतेच. फक्त आपल्याला मनाने श्रद्धेने हे व्रत करून बाप्पांची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला दिवशी, अ, जे काही पदार्थ आहेत, भाज्या ज्या आहेत तर त्या पूर्णपणे वर्ज्य ठेवायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.